नमस्कार मित्रांनो, गड चढताना जेवढा गड अवघड असतो, जेवढं पर्वत अवघड असतो, त्याच्यापेक्षाही 10 पट अवघड तो उतरताना असतो. कारण चढणं हे सोपं असतंय, परंतु गड उतरणं हे महाकठीण होतं आहे, कारण आपल्याला खालचा रस्ता दिसत नाही. आपल्याला खाली कोणतरी सोबती असावा लागतो, जो कुठे पाय ठेवेल हे आपल्याला सांगेल आणि तेव्हाच आपण तो जो पर्वत आहे तो उतरू शकतो. तर आता मला खालचा जो मुलगा आहे तो गाईड करतो आहे आणि त्यामुळं मी इथून उतरू शकलेलो आहे. शेजारचा धबधबा दिसतोय आपल्याला आणि बाकी मित्र उतरतायत हळूहळू. ही खाली खोल दरी आहे. इथून जर पाय सटकला तर व्यक्ती 3000 फूट खोल दरीमध्ये जाऊन पडणार आहे.
खाली जायचं आहे. उश. अरे रामकृष्ण हरी.
शिडी ना. तो ये बरोबर ना.
येऊ का रे मी? चल ना, उलटा चल ना. हॅलो हॅलो, उतर.
मित्रांनो, अखेर आम्ही भयानक असा Bhimashankar parvat उतरून खाली आलेलो आहोत आणि वाट ही किती बिकट आहे हे मी तुम्हाला जाता जाता दाखवतोय. Bhimashankar parvat चढताना अतिशय काळजी घ्या आणि त्यासोबत आनंदही घ्या. धन्यवाद.